शहरात आणखी 3 उड्डाणपूल मंजूर झाले आहेत. नगर छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील पोलीस अधीक्षक कार्यालय चौक तसेच नगर मनमाड महामार्गावरील नागापूर येथील सनफार्मा चौक आणि याच रस्त्यावरील सह्याद्री चौक अशा 3 नव्या उड्डाणपुलांसाठी 125 कोटींचा निधी मंजूर झाला आहे. या 3 नव्या उड्डाणपुलांमुळे मनमाड रोड आणि छत्रपती संभाजीनगर रोडवरील वाहतूक कोंडीची समस्या दूर होणार आहे. नगर छत्रपती संभाजीनगर रस्त्यावरील DSP चौक येथे उड्डाणपुलाच्या बांधकामासाठी 71 कोटी रुपयांचा निधी तसेच नगर मनमाड रस्त्यावरील सह्याद्री चौक आणि सनफार्मा चौक येथील दुपदरी उड्डाणपुलाच्या बांधकामासाठी 52 कोटी रुपयांच्या निधीस प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे, अशी माहिती खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दिली. maharashtra शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने उपलब्ध करून देण्यात आलेल्या या निधीमध्ये नवीन उड्डाणपुलाचे बांधकाम, सेवा रस्ता आणि पोहोच मार्गाचे बांधकाम तसेच संकीर्ण बाबी आदी गोष्टींचा समावेश आहे. दरम्यान नगरवासियांसाठी महत्त्वाची बातमी असून वाहतुकीच्या कोंडीमुळे येथे मोठा अडथळा निर्माण होत होता आणि त्यामुळे नागरिकांना त्रासाला सामोरे जावे लागत होते. आता तो त्रास दूर होणार आहे, असे मत मांडून खासदार विखेंनी सदरील निर्णयाबाबत आनंद व्यक्त केला. या कामासाठी भरीव निधी उपलब्ध झाल्याबद्दल राज्याचे मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि राज्याचे महसूल मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे त्यांनी आभार मानले. तसेच महायुती सरकारच्या काळात अशी अनेकविध विकास कामेही प्रचंड वेगाने मार्गी लागत असल्याबद्दल त्यांनी समाधानही व्यक्त केले.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.